नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. Muktchhand परिवारामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण Sarasgad या गडाची ट्रेकिंग करणार आहोत. आम्ही आता पाली या गावामध्ये आहे. पाली या गावाला लागूनच Sarasgad हा किल्ला आहे. आमचे मार्गदर्शक निलेश सर सोबत आहेत. ह्या गडावर जाण्यासाठी मुख्यतः दोन वाटा आहेत, एक पाली गावाच्या उत्तरेकडून आणि एक दक्षिणेकडून. तर दक्षिणेकडील जी वाट आहे ती सोपी, सरळ आणि जी सर्व लोक ज्या वाटेने जातात अशी वाट आहे. आम्ही त्याच वाटेवरून जात आहे. गणपती मंदिराच्या पुढच्या बाजूला ताम्हिणी घाटाकडे जाणारा जो रोड आहे त्या रस्त्यावर गणपती मंदिरापासून साधारण 1 किलोमीटरवर सध्या आम्ही उभे आहोत. इथं हा बोर्ड लावलेला आहे, थोडासा नकाशा दिलेला आहे आणि किल्ल्याची माहिती दिलेली आहे. आता चला आपण पाहूया प्रत्यक्ष किल्ला. थोडं पुढं आल्यावर डाव्या बाजूला आपल्याला Sarasgad दिसतो, पण आपल्याला डाव्या बाजूला जायचं नाही, उजव्या बाजूला जी वाट आहे त्या वाटेनं जायचं आहे.
Sarasgad रायगड जिल्ह्यातील एक अतिशय महत्त्वाचा किल्ला. यालाच पगडीचा किल्ला किंवा पालीचा किल्ला म्हणूनही ओळखले जाते.
सरसगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाली शहराचे अतिशय नयनरम्य असे दृश्य आहे. मित्रांनो, आपण दोन टेकड्या चढून इथपर्यंत आलेलो आहे. त्यानंतरचा हा थोडा सपाट भाग आहे. अजून एक टेकडी ओलांडल्यानंतर हा तो स्पष्ट दिसतोय कातळ उभा किंवा किल्ल्याचा जो मुख्य सुळका त्याच्या आसपास आपण पोचतो. किल्ल्याचा जवळपास अर्धा भाग आपण चढून आलेलो आहोत. आता थोड्याच वेळात मुख्य जो कातळ आहे तो चढायला आपण सुरुवात करणार आहोत. सूर्य बराच वरती आलेला आहेत. आमचे मार्गदर्शक बसलेले आहेत. ही पूर्व दिशा आहे. सरसगडाच्या पूर्वेस सुधागड आहे, तो स्पष्ट उन्हामुळे दिसणार नाही. त्याच्या अलीकडचा जो उंच सुळके दिसत आहेत, थोडे काळपट दिसत असतील, तो घनगड किल्ला आणि तैलबैलाचा डोंगर आहे. तैलबैलाचा डोंगर ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे. आणि थोडंसं दक्षिणेकडच्या बाजूला धुक्यामुळे स्पष्ट दिसत नसलं तरी तो ताम्हिणी घाटाचा प्रदेश आहे. इथून ताम्हिणी घाट जवळच आहे. मित्रांनो, किल्ल्यावर काही निसर्गप्रेमींनी वृक्ष लावलेले आहेत. वाटेत बऱ्याच ठिकाणी मला अशी झाडं दिसली.
हो, साधारणतः 45 ते 50 मिनिटाच्या चढणीनंतर आपण हा पूर्ण 3 टेकड्या चढून आणि शेवटचा हा स्टीप भाग आहे, जो एकदम खडा भाग आहे, हा चढून ह्या मुख्य डोंगराचा कातळ जो आहे त्याच्या पायथ्याशी येतो. इथून आता किल्ल्याचा भाग सुरू होतो. हा पूर्वी किल्ल्याचा पर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. आता आपण इथून पण जवळपास आपल्याला एक 45 मिनटं ते 1 तास जवळपास अजून चढायचा आहे. पण इथून जो परिसर दिसतो तो अतिशय सुंदर दिसतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो कातळ आहे, म्हणजे सह्याद्रीच्या डोंगर रांगात का फिरावे किंवा ते आपल्याला काय आनंद देते ते कातळ बघितल्यानंतर समजते. बेलाग उंच कडे आपण जे कवितेतून शब्द ऐकतो किंवा वर्णनातून ऐकतो ते प्रत्यक्ष डोळ्यानं बघण्यात जी मजा आहे ती अन्य कशात नाही. छोटी टेळांची गुहा आहेत, म्हणजे साधारणतः एक 1.5 मीटर बाय 1.5 आत जायला रस्ता आहे. पुढे छोटे छोटे गेलेले ना आत एक रूम दिसत आहे. मित्रांनो, ह्याच्या वैशिष्ट्यपूर्ण जी भेग आहे या दोन कातळाच्या मध्ये, त्याच्यामध्ये या पायऱ्या खोदलेल्या आहेत. या जवळपास 95-96 पायऱ्या आहेत. आणि ज्यावेळी गर्दी असते, सीझनचा काळ असतो, त्यावेळी ह्या पायऱ्या सलग चढाव्या लागतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ह्या वैशिष्ट्यपूर्ण अशा घरीतील कोरीव 100भर पायऱ्या चढून आल्यानंतर आपण किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाजवळ येतो. या दरवाजाला दिंडी दरवाजा असे म्हणतात. मुख्य दरवाजा आहे. ह्या दरवाजाचं वैशिष्ट्य असं आहे की तो काय पूर्ण बांधलेला नाही, तर पूर्ण मूळ जे कातळ आहे त्याच्यामध्येच खोदून वाट तयार केलेली आहे आणि त्याच्यावरती पुन्हा बुरुजाचे दगड आहेत. पण हा जो मुख्य दरवाजा आहे तो कातळामध्येच कोरलेला आहे आणि त्याच्या बाजूला बुरुज बांधलेले आहेत.
बहामनी सत्तापासून विविध राज्यकर्त्यांनी, सत्तांनी सरसगडावर आपले अधिराज्य गाजवलेले दिसून येते. या किल्ल्यावर अनेक वैशिष्ट्यपूर्ण रचना, स्थापत्यशास्त्र, अतिशय सुंदर असे बांधलेले बुरुज अशी रचना पाहायला मिळते. कोकणातील हा अतिशय महत्त्वाचा किल्ला असल्याचे दिसून येते.
इथे काही पायऱ्या आहेत पुढे वर जायला आपल्याला. म्हणजे दिंडी दरवाजाच्या चढून आल्यानंतर दिंडी दरवाजाच्या वरच्या बाजूस उजव्या हाताला या पायऱ्या आहेत. दिंडी दरवाजा आपण पाहिला आणि आता वरच्या बाजूस जो मुख्य बालेकिल्ला आहे सुळका, त्याच्या कडेच्या गुहा किंवा इतर भाग पाहणार आहोत आणि मग बालेकिल्ल्यावर आपण जाणार आहोत. दिंडी दरवाजावरून वरती चढून आल्यानंतर आपल्याला एक पाण्याचा हौद दिसून येतो, हौद किंवा टाक. त्या गडाचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो मुख्य सुळका आहे गडाचा शेवटचा बालेकिल्ल्याला जायचा, ह्याच्या भोवती असे बरेच टाक आहेत, 10-12 टाक आहेत पाण्याचे. आणि आता हे पाणी शेवाळलेलं आहे थोडं आणि इथं पिंडी हौद असा बोर्ड लावलेला आहे. त्याच्या पलीकडच्या बाजूला पण एक मोठा हौद आहे त्या बाजूला, डाव्या बाजूला, आणि तिथं अशा 2-3 गुहासुद्धा आहेत की तिथं राहू शकतो आपण किंवा पूर्वी ते राहण्यासाठी वापरत असायचे. पण आपण दिंडी दरवाजाच्या उजव्या बाजून चढून आल्यानंतर डावीकडे न जाता पिंडी हौदपासून उजव्या बाजून जायचं आहे. इथे जे पाण्याचे हौद आहेत त्यांना नावंसुद्धा दिलेले आहेत. जे पाठीमागं होतं ते आपण बघितलं पिंडी हौद. आता इथं औदुंबराचं झाड आहे म्हणून ह्या इथं बोर्ड लावला आहे औदुंबर हौद.
बाबा, हे वर्षभर पाणी पुरत असेल तुला.
औदुंबर हौदापासून पुढे आल्यानंतर आपण आणखी एका मोठ्या हौदापाशी येतो. याचं काही नाव लिहिलेलं नाही तर काही, पण हा आतमध्ये साधारण 30-40 फूट अरुंद आहे आणि त्याच्यामध्ये खांब पण आहे. बऱ्याच ठिकाणी हौद किंवा राहायच्या गुहा किंवा कोठी असा हा भाग आहे. बऱ्याच ठिकाणी आणखी फोडकाम केलेलं दिसतं, पण काही अपूर्ण काम आहे. म्हणजे हे जे मूळ कातळ आहे याचा बराच वापर करून घेण्याचं त्यावेळेचं लक्ष असावं असं दिसून येतं. आणि तशी सुंदर रचना पण आहे या मूळ कातळाची. उंच मूळ कातळ बालेकिल्ल्याचा आणि त्याच्या भोवती पूर्ण खोदलेले ठिकाण आहेत. आता बघा, इथं हा जो कातळ खोदलेला आहे, याला मातीच्या थोडी भिंत पण आहे. जुनी आहे का नवीन आहे समजून येत नाही, पण याला शस्त्रागार असं नाव दिलेलं आहे. या किल्ल्याचं मी बऱ्याच वेळा वर्णन ऐकलं होतं की हा अतिशय सुंदर असा किल्ला आहे. जरी टेहळणी किल्ला असला तरी सर्व सोयींनी युक्त असा किल्ला आहे. आपण मगापासून बघतोय सगळ्या बाजूनी राहण्याची शस्त्रागाराची अशी व्यवस्था आहे. काही मातीमध्ये शिंपलेले असे हे पण आहेत, कवर आहेत. आणि डोंगराचा जो वरचा भाग आहे, खडा भाग, त्याच्या खाली जी जागा मिळेल शक्य तिथं सैनिकांना राहण्यासाठी शस्त्रागार अतिशय सुंदर अशी रचना केलेली आहे. आपण किल्ले पाहायला आलो की स्थापत्यशास्त्राचे अनेक नमुने आपल्याला पाहायला मिळतात. ह्या किल्ल्यावरील आता या गुहाच बघा, हे कदाचित धान्य साठवणीसाठी वापर केला जात असावा. साधारण 15 ते 20 फूट खोल आणि जवळपास 15 बाय 20 रुंद आणि एका बाजूला आणखी थोडी रुंद, आणि ह्याच्यामध्ये हा तासीव असा खांब आहे. ह्याच बाजूला पलीकडे आणखी एक तशी मोठी कोठी आहे, त्याच्यामध्ये तर दोन खांब दिसत आहेत. अतिशय सुंदर असं स्थापत्यशास्त्राचा नमुना. आणि या दोन कोठ्यांना वेगळी करण्यासाठी मूळच्याच कातातील एक दगडी सरळ भिंत. आवाज थोडा घुमतोय काताळामध्ये, पण अतिशय सुंदर असे स्थापत्यशास्त्राचा नमुना आहे. हो, ह्या अलीकडच्या कोटीमध्ये उतरायला पायऱ्या सुद्धा आहेत. मित्रांनो, अजून एक सुंदर असं खोदलेला हौद किंवा पाण्याचं टाक अतिशय व्यवस्थितरित्या आतल्या बाजूला कोरीव केलेलं आहे. खोल किती आहे समजत नाही. आत्ताच पावसाळा झाल्यामुळे पाणी पूर्ण भरून आहे आणि वर जरी तवंग दिसत असला तरी तवंग बाजूला सारल्यानंतर अतिशय चांगलं पाणी, थंड पाणी आहे. म्हणजे जर आपल्या बाटल्या संपल्या तर आपण पिऊ शकतो, एवढं स्वच्छ पाणी. मुख्य भागाला वळसा घालून आपण परत उत्तरेच्या बाजूला आल्यानंतर उत्तरेच्या बाजूला पण एक दरवाजा दिसतो, त्याला लाकडी दरवाजा पण आहे. चांगली बांधीव अजूनही सुस्थितीत आहे. गवत वगैरे उगवलेलं आहे आता इथं भरपूर, पण बऱ्यापैकी दरवाजा सुस्थितीत आहे, वाट दिसत आहे. आणि ही वाट किल्ल्याच्या उत्तरेकडच्या भागात उतरते. मित्रांनो, आपण आता बाले किल्ल्याच्या जवळपास पोहोचलो आहोत. हा शेवटचा खडा भाग आहे. ह्या रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे. इथून वर गेलं आपल्याला काही बुरुज पण दिसत आहेत. त्या बुरुजाच्या वरती बाले किल्ला आहे.
शेवटी आपण किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत. पण सध्या इथं खूप गवत वाढलेलं आहे. बाले किल्ल्यावर एक दर्गा दिसत आहे. या किल्ल्यावर बहामनीच्या काळापासून वेगवेगळ्या राजांनी राज्य केलेले आहे. मुस्लिम राज्यकर्त्यांनी बरेच राज्य केलेले आहे. बहामनीनंतर शिवकालात हा शिवाजी महाराजांच्या ताब्यात होता. तर संभाजीराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला परत एकदा औरंगजेबाच्या ताब्यात गेला होता. दर्गा पाहून आपण जो दक्षिणेकडचे जे महादेवाचं मंदिर आहे केदारनाथाचे, त्याच्याजवळ पोचलेलो आहे. हे मंदिराचे बांधकामाचे अवशेष दिसत आहेत. आता अलीकडे जो गाभारा आहे त्याला सह्यांचे छप्पर केलेलं होतं, पण पत्रे वगैरे उडून गेलेले दिसत आहेत. आणि आपण जसं बघतो शंकराची नेहमीची पद्धत, तशी इथं नंदी पण आहे. नंदीच्या पुढे थोड्या पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून आपल्याला केदारनाथाचे महादेवाचे दर्शन घेता येते. हे बरोबर तलावामध्ये बांधलेले मंदिर आहे आणि अतिशय सुबक असे बांधकाम करून तलावाचे सगळ्या बाजूने ते सुबक असे तलाव बांधून त्याच्यामध्ये दगडी चौथरा पाण्यामध्येच बांधलेला आहे. किल्ल्यावर दर्ग्याचे अस्तित्व आहे. ह्या शिवमंदिराचे अतिशय चांगले अस्तित्व आहे. त्याच्या बाजूला तलावाचे चांगले अस्तित्व आहे. ही जी तटबंदी आहे, आता जिथं उभा राहिलो आहे, तटबंदी सुद्धा अजून चांगल्या अवस्थेत आहे. राजवाड्याचे किंवा वाड्याचे अवशेष कुठं दिसून येत नाहीत, परंतु किल्ला अतिशय बघण्यासारखा सुंदर सुस्थितीत असाच आहे अजून. आणि बाजूलाच पश्चिमेला पाली गाव दिसत आहे. मित्रांनो, Sarasgad हा अतिशय पाहण्यासारखाच असाच किल्ला आहे. हा व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, म्हणजे आम्ही आणखी चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि आपण सर्वांनी हा किल्ला जरूर पाहावा.
तर मित्रांनो, आता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. हा सुंदर किल्ला आपण जरूर पहा आणि आम्हाला कमेंट्स द्या. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.